सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, आध्यात्मिक, आरोप प्रत्यारोप, महाराष्ट्रातील रोखठोक सडेतोड बातम्यांचा वेगवान आढावा घेणारे न्यूज चॅनल म्हणजेच लोणारी टाइम्स लाईव्ह न्यूज.
नमस्कार, मी विजय धंगेकर आणि आपण पाहतात लोणारी टाइम्स, आवाज महाराष्ट्राचा, महाराष्ट्राच्या जनतेसाठी. आज आपण कुरुंदवाड नगरपालिका या क्षेत्रामध्ये आहे आणि आपण ज्या ठिकाणी उभा आहे तिथं ईगल चौक आहे. कुरुंदवाड मधला असा प्रसिद्ध ईगल चौक या ईगल चौकात आहे. इथली काय राजकीय परिस्थिती आहे, त्याचबरोबर कुरुंदवाडमध्ये प्रशासक होतं, त्याच्या आधी सत्ताधारी होते, प्रशासकच्या आधी यांनी कुरुंदवाडमधील या भागामध्ये काय कामं केलेले आहेत का? नागरिकांच्या आरोग्याची व्यवस्था असेल, शिक्षणाची व्यवस्था आहे, पाणी पुरवठ्याची व्यवस्था आहे, अनेक प्रश्न आहे किंवा कचरा उठावचा प्रश्न आहे, अनेक असे प्रश्न आहेत. या प्रश्नासंदर्भात कुरुंदवाडकर काय म्हणतात ते आपण पाहूया. डायरेक्ट मतदार काय म्हणतात या सगळ्या संदर्भात आपण डायरेक्ट मतदाराशी बोलायचा प्रयत्न करूया. या ठिकाणी कुरुंदवाडकर आहेत, मतदार आहेत, आपण त्यांचा बोलायचा प्रयत्न करूया. नमस्ते, तुम्ही बोला थोडंफार, मतदार म्हणून आपण बोललं पाहिजे. कुरुंदवाडकरच आहे काय?
नाही नाही,
कुठला आहे? तेरवाडचा आहे. हा, ठीक आहे, चला. काय नाव तुमचं? नाव तर सांगा.
इम्तियाज मतदार.
इथलंच राहताय काय?
होय, कुरुंदवाड.
होय. मतदान तर आहे ना?
आहे, मतदान आहे.
बरं, मला सांगा, एक वडीलधारी मंडळी किंवा मतदार म्हणून आपणाला बोललं पाहिजे का नाही बोललं पाहिजे?
बोललं पाहिजे हो.
आपल्यावर अन्याय होतोय, त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आपण बोललं पाहिजे का नाही बोललं पाहिजे? मतदारांनी बोललं पाहिजे, आपल्या हक्कासाठी बोललं पाहिजे. हा, काय तुमच्या ह्या भागात काय कामं वगैरे झालेले आहेत काय?
झाल्या, भयंकर झाल्या काम, चांगले केल्यात 9 वर्षात काम होय.
केलेले आहेत. बर बर. काय इथं पाण्याची व्यवस्था कशी आहे? कारण का पाण्याचा प्रश्न गंभीर आहे.
पाण्याची टाकीच आहे हो इथं जवळ आमच्या.
आहे. पाणी वेळेत येतंय का?
हो हो, टायमिंग येत आहे.
येतंय. नमस्ते, काय नाव?
रफिक गोलंदाज.
बर, काय वाटतंय कुरुंदवाडचा एकंदरीत अभ्यास केला, राजकीय अभ्यास केला तर काय वाटतंय?
काय हाय, काम बिम केल्यात, प्रगती झालेली आहे.
झालेले आहेत.
बर.
पण आघाड्यावर आघाड्या स्थापन झाल्या तिथं.
होय, होणारच की, आघाड्या आघाड्या होणारच.
हा.
बर, काम बिम झालेले आहेत.
त्याचा काय परिणाम होईल काम करणाऱ्यांच्यावर?
होईल, होईल की, होईल.
होईल, तो बी परिणाम होईल, काम करून बी होईल.
होय, होईल होईल होईल.
कारण काय त्याचं बरं?
होणार की, त्याचं काय आहे, एक आघाडी आहे, कारण असतंय, कोणता रुसवा फुगवा असते, हे असतंय, ते असतंय.
होय.
होय.
बर बर बर. रुसवा फुगवा असतंय आणि काम असतात असं बऱ्याच जणांचं म्हणणं आहे. काय नाव?
शादाब खाटीक.
खाटीक. काय वाटतंय कुरुंदवाडची परिस्थिती?
परिस्थिती आता तर चांगली आहे.
चांगले आहे.
हा.
कोण येणार, सत्ताधारी येणार आहेत का विरोधक येतील असं वाटतं?
त्याचं का बोलू शकत नाही.
बोलू शकत नाही, पण परिस्थिती चांगली आहे एकंदरीत.
हा. हा.
एकंदरीत बघितला तर परिस्थिती चांगली आहे. या ठिकाणी सायकलवर एक ग्रस्त आलेले आहेत. नाही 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 नाही, बोला हो, नाव तर सांगा, नाव सांगा, नाव नाव सध्या सांगायला तयार होईना. काही युवक आहेत, आपण त्यांच्याशी बोलायचा प्रयत्न करूया. बघूया युवकांचं काय म्हणणं आहे या सगळ्या संदर्भात, या सगळ्या प्रक्रिया संदर्भात. नमस्ते भाऊ, नमस्ते, इथलंच काय?
ऐकलं नाही.
कुरुंदवाड मधलंच काय?
गंगापूर.
हा?
गंगापूर.
होय, तुम्ही कुठलं?
हेरवाड.
येरवाड. नक्की का कॅमेरा चालू आहे म्हणून नको कुरुंदवाडचं सांगायला नाव असं वाटतंय काय? हा, इथलंच काय? काही कामगार वर्ग सध्या बुबनाळच आहे.
मी बुबना आम्ही.
बुबनाळ मध्ये कामं झाल्यात का ग्रामपंचायत मध्ये?
का कुठं काय होतं? काय नाही.
काय नाही. बुबनाळची परिस्थिती जैसे तशी आहे.
काय काय नाही.
उद्या इलेक्शन येणार आहे बुबनाळचं, आहे का इलेक्शन?
हाय की, हाय की.
मग काय करणार मतदार म्हणून बुबनाळ मध्ये तुम्ही बदल करणार का काय?
ते कोण येतं बघ, त्याला सांगणार की.
सांगणार. बर बर. नमस्ते, कुठला आहे? येरवाडच आहे तुम्ही? येरवाडचं आहे. कुरुंदवाड मध्ये कसं काय, म्हणजे काय कामानिमित्त?
हे आमचे कामानिमित्त आम्ही काम चालू असतात.
होय, कामानिमित्त आलाय. कामानिमित्त आल्यात कुरुंदवाड मध्ये असं म्हणणं आहे त्यांचं. बऱ्याच जणांचं म्हणणं आहे. या ठिकाणी युवक आहेत, आपण युवकांना भेटूया. नमस्ते, काय नाव?
माझं कुणाल खाडे.
किती नंबर वार्डात राहत आहे?
6 नंबर.
इथं 6 नंबर मध्ये काय परिस्थिती आहे वार्डाची?
वार्डाची चालू आहे की आता बरेच
चालू आहे. मग कामं झाल्यात काय?
कामं झाल्यात की.
झाल्यात. काय कामं राहिलेत वगैरे वार्डात त्या?
नाही राहिले आता, का चालू आहेत कामं
झालेले आहेत. कुरुंदवाडचा एक जरी भौगोलिक अभ्यास केला तर काय सगळीकडे कामं झालेले आहेत काय?
बऱ्यापैकी झालेले आहेत.
बऱ्यापैकी झालेले आहेत कामं. नमस्ते, काय नाव आपलं?
काय राहू द्या.
हे युवक म्हणून बोललं पाहिजे का नाही? उद्या समजा तुम्ही IPS अधिकारी झाला तर कसं बोलचाल तुम्ही?
आम्ही उमेदवार आहोत.
का असंच म्हणचाल नको नको? उमेदवार आहे, उमेदवार म्हणून काय तुम्ही मेसेज द्याल मग?
मेसेज काय आता निवडून आल्यावर मेसेज मिळेल जनतेला.
तुम्ही निवडून आल्यावर.
हा,
काय नाव?
नाव काय सांगायला आता माझ्या
उमेदवार नाव सांगा ना, मग मताने कसं मत द्या कसं म्हणणार मग?
तुमच्या टीमला नाव माहिती आहे.
ठीक आहे, चला. बरेच जण नादा लागल्यात. मामा आहेत आपल्या बरोबर. मामा इथलंच काय?
काय काय
इथलंच काय?
चोराचे चोर चोर आता नाही, चोराच्या बद्दल करायला.
हा, ठीक आहे. मतदानला जात आहे, मतदानला चोर आहेत. बघा, मामाचं म्हणणं स्पष्ट आहे. वडीलधारी मंडळी आहेत, चोर आहेत चोर. ही उभं राहिलेली कोण आहेत? चोर आहेत चोर, असं मामाचं स्पष्ट म्हणणं आहे. वडीलधारी मंडळी होते तरी त्यांचं मत मांडलंय, ती वस्तुस्थिती असू शकते असं माझं मत आहे. या ठिकाणी पानपट्टी धारक आहेत, खरं तर त्यांना माहित असतंय. तोंड लपवा लागलात का लपवा लागलाय? कुरुंदवाडकर नाही का तुम्ही? होय हो, या की. ठीक आहे, चला. काय कारण असतात, व्यवसाय असते म्हणून त्यांनी खरं तर बोलू शकत नाहीत. व्यवसायाच्या दृष्टिकोनातून त्यांनी बोलू शकत नाही, हे आम्ही तितकाच समजून घेऊ शकतो प्रत्येकांना. बाकीचा आपण थोडाफार विचार केला तर बऱ्यापैकी बोलतात, काही जण बोलत नाहीत. पण या ठिकाणी अनेक नागरिक आहेत, दुकानदार आहेत. आपण बोला. नमस्ते, काय नाव तुमचं?
नवीद मतवाल.
बर, काय परिस्थिती एकंदरीत कुरुंदवाडची बघितली तर राजकीय काय वाटतं तुम्हाला?
म्हणजे प्रश्न समजला नाही तुमचा.
प्रश्न म्हणजे काय, राजकीय परिस्थिती जर बघितली तर आघाड्यावर आघाड्या स्थापन झाल्यात.
त्याच्यामुळं गावातली कामं, विकास कामं वगैरे झालेली आहेत का, काय राहिलेले आहेत का?
नाही, विकास कामं झालेले आहेत, झालेले आहेत.
झालेले आहेत सगळे. कारण का बऱ्याच ज्या विरोधी आघाड्या असतात त्या म्हणतात की विकास कामं झालेले नाहीत. तर एक नागरिक म्हणून काय वाटतंय तुम्हाला?
विरोधकांचं कामच आहे विरोध करायचं, त्यामुळे त्याने विरोध करायचं.
हा, कामच आहे विरोध करायचं. बरं, विरोधकांचं कामच आहे विरोध करायचं असं म्हणणं आहे. बरेच जण या ठिकाणी कुरुंदवाडकर खरं बोलायला पाहिजेत, पण कुरुंदवाडकर बोलतच नाहीत का? कुणास ठाऊक, आपल्या हक्कासाठी आपण बोललं पाहिजे का नाही?
बोलायला पाहिजे की.
पाहिजे का? किती नंबर वार्डात राहत आहे?
8 नंबर वार्ड.
काय 8 नंबर वार्डाची परिस्थिती आहे?
परिस्थिती आहे चांगली बऱ्यापैकी.
हा.
आणि आत्ता आपला नेता जो आहे वैभव उगळे, त्यात फरक नक्की यात घडवेल.
हा.
याच्या अगोदरच्या परिस्थितीमध्ये आणि आत्ताच्या परिस्थितीमध्ये वैभव उगळे चांगले, म्हणजे आत्ता निवडणुकीत आहे याबद्दल नाही, याच्या अगोदरपासून पण समाजकामामध्ये सहकार्य आहे, गोरगरिबांच्या कामामध्ये पण सहकार्य, सहभागी निवडणुकीला उभारला याबद्दल तो कामात आहे असं भाग नाही.
हा.
तो असू दे नसून दे, कुठलं पण गरजेचं काम असून दे, तो सगळ्यात पहिला नेहमी धावत असतो, पुढेकार असतो.
पुढं असतो. बर.
आणि याच्या पुढे पण या म्हणजे आता जे एक 100% तो निवडून येणार, एक यात का वाद नाही, जनता त्याला निवडून देणार, त्याच्या कामाची पोचपावती जनता या वेळेला देईल.
देणार. दे.
आणि याच्यानंतर पण या आमच्या वार्डामध्ये ते भरपूर हे परिवर्तन करून घडून आणेल.
बर. कुरुंदवाडमध्ये मतदानाला आपण जाते त्यावेळेस आपलं काय तर जसं राजकीय लोकांचं ब्ल्यूप्रिंट असते तसे आपल्या पण मनामध्ये एखादी काय तर कामाची ब्ल्यूप्रिंट आपल्या वार्डासाठी, आपल्या शहरासाठी असते. तर काय तुम्हाला कुरुंदवाडमध्ये कामं राहिल्यात ती अपेक्षित आहेत?
कामामध्ये म्हणजे विचारलं तर असं पाणीचा एक प्रॉब्लेम आहे, ते परत 2-3 वर्ष झाले, 5 वर्ष ते काम पेंडिंग मध्ये आहे. आता आश्वासन तर दिल्यात, मागच्या वेळेला पण तुमच्यासारखे एक हे घेण्यासाठी आले ते, त्यावेळी सांगितल्यात की यावेळी नक्की म्हणजे घडवून आणेल. आता ते बघूया आता यामध्ये यावर या चालू याच्यात काय त्यांनी परिवर्तन घडवून आणतील.
महापुराचा फटका कुरुंदवाडला जास्त बसतो सगळ्यात आधी, तर त्याबद्दल काय ह्यांनी आश्वासनं राजकीय नेत्यांनी असतील किंवा ही उमेदवारांचे राजकीय नेते असतात तालुका लेवलला, त्यांनी काय मतदारांना काय आश्वासनं दिली आतापर्यंत, त्याबद्दल ठोस पुरावा काय?
ज्यावेळी सगळ्यात जास्त महापूर आलता त्यावेळी मला वाटते मोजकेच नगरसेवक इथं कामाला राहिले. आणि सगळ्यात मेन महत्वाचं मी सांगतो म्हणजे वैभव उगळे, अक्षय आलाशे, उदय डांगे आणि तात्या आणि किरण जोंग. मी काय ह्याच पार्टीचा त्याच पार्टीचा असं म्हणत नाही, पूर्ण कुरुंदवाड जनतेचा, लोकांचा विचार केला तर म्हणजे आमच्या बऱ्यापैकी दिसण्यामध्ये ही लोक तर सगळ्यात जास्त पुढाकार होती.
नाही.
ते म्हणजे आपल्या वार्डातलीच लोक असं का नाही, पूर्ण म्हणजे पूर्ण कुरुंदवाड गावातील लोकांचा सगळ्या त्यांच्यासाठी एवढी राबणूक केली की म्हणजे त्यावेळी त्या माणसांना म्हणजे पटलं की म्हणजे हे खरोखर ही माणसं कामाची आहेत व भरपूर राबले. तात्या स्वतः आणि उदय डांगे स्वतः त्यांनी नावेमध्ये बसून लोकांना स्वतः त्यांना नावेमध्ये बसून भैरवाडीतून इकडं आणून दिले.
हा, म्हणजे महापुराच्या वेळेस.
महापुराच्या वेळेला भरपूर त्यांनी मदत केली, भरपूर म्हणजे भरपूर लोकांना भरपूर सहकार्य केलं. वैभव गय म्हणा, अक्षय आलाशी म्हणा, किरण जोंग, भरपूर म्हणजे त्यांनी स्वतःला म्हणजे मला वाटतं ते घराकडे गेलेच नसतील. लोकांना घरातून बाहेर काढण्यासाठी आणि सुरक्षित गावा परगावी पोहोचण्यासाठी भरपूर त्यांनी जीवाचं रान केले.
गाव स्थळी ठीक आहे. या ठिकाणी अनेक काही मतदार आहेत, बोलायचं म्हणतात, बरेच मतदार बोलत नाहीत, का माहित नाही.
त्यांचं धन्यवाद.
बोललं पाहिजे खरं तर, म्हणजे सांगतो तुम्हाला मी, प्रत्येकाने मत मांडलं पाहिजे या ठिकाणी. नमस्ते, काय नाव? स्वतः उमेदवार आहेत, उमेदवार आहेत स्वतः, पण उमेदवारच बोलत नाहीत का कुणास ठाऊक, त्यांनाच माहित. पण ही वस्तुस्थिती आहे, बोललं पाहिजे प्रत्येकाने, आपला अधिकार, आपले जे काय मागण्या आहेत त्या मांडल्या पाहिजे ते कुरुंदवाडकर म्हणून असं प्रत्येकाला वाटत असतंय. तिथं बऱ्यापैकी कामं झाल्या त्या कुरुंदवाड नगरीमध्ये असं बऱ्याच मतदाराचं मत आहे. काही मतदार तर म्हणल्यात जे वडीलधारी मंडळी आहेत चोर उभा आहेत, त्यामुळे कुठंतरी एक वेगळा प्लॅटफॉर्म, विचाराचा वेगळा प्लॅटफॉर्म तयार होण्याची शक्यता आहे. बऱ्याच जणांनी महापुराच्या काळामध्ये, खरं तर महापुराचा फटका सगळ्यात आधी या कुरुंदवाड शहराला बसतो आणि त्याच्यामुळं इथले कुटुंब बऱ्यापैकी महापुराच्या वेळेस स्थलांतरित करावं लागतात आणि त्यावेळेस खरं मदतीला कोण येतंय?